मम्मी, हे कूलर कधी न- नीट व्हायचा? रात्री झोपच आली नाही मला.
अरे हा, ते केलाय ते बंट्याला फोन, येणार आहे तो, नेणार आहे दुकानात नीट करायला.
रात्रीपासून इथंच पडलेलं आहे.
अरे हा, केलाय, येणार आहे आता. काय बाई, उन्हातानाचं एक तर एवढं गरम होतं आणि त्यात कूलर बिघडलंय. आता कधी येतो बंट्या काय माहिती. फोन केला तर म्हणतो दहा मिनिटात येतो. देईन त्याला थोडेफार पैसे, मग तो घेऊन जाईन. त्याला पैसे दिल्याशिवाय काम नाही करीत तो.
हम्म.
शंभर एक रुपये दिले ना मग नेईन तो दुकानात. त्याला आहे ना परत जाऊन फोन करावा लागन.
हा.
चल.
याला इकडं बी काही दिसेना हो. मोकार पडायचं. एक तर पैसे नाही खिशात, सकाळ धरून एकच क्वार्टर मारली. मला थोडी जास्त घेतल्याशिवाय मला तर जमतच नाही भाऊ. तर काय करावं, हे फळ्या कोणी घ्यायचं नाही, मला हानीन तो भांगाराला. काहीतरी करावं लागन. याचं काय येणार आहे, याचं तर काय बुच्चन बी यायचं नाही त्याचं. काय करावं, डोकं चला ना, काहीतरी करावं लागन. क्वार्टर जर नाही घेतली मला लय अवघड होईन, मला दिवस बोर जाईन मग. हे कोणाचे हे नको, कलरने भरलेले. बरं झालं इथं कोणी दिसत बी नाही. आपल्या क्वार्टरीचं भागले, जयंती नंतर बघते. हे एकदा नेलं म्हणजे माझा वाय येण्यापेक्षा हेच नेतो ना, मोकार क्वार्टर येते. हे जायला हे तर मोकारच जड आहे. हे नको, ते बागायदार कळलं तर मला मोकार आहे. कूलरच बरं आहे, नेतो त्याची घेतो. जाळी कॅन्सल नको ती. यायला चांगला डाव झाला होता. इकडून जाऊ का भीतीहून जाऊ? भीतीहून नको मोडायचं, इकडून जातो.
अयो, बंट्याने कूलर नेला काय? सांगायचं ना कमीत कमी मला आवाज द्यायचा ना. मग त्याला सांगायचंच राहिलं ना आपल्या नेहमीच्या दुकानात न्यायचं म्हणून. लय चेड आहे.
हॅलो, अरे बंट्या, ते आपलं नेहमीचं दुकान नाही का इलेक्ट्रॉनिकचं, हा तिथंच नाही बरं का कूलर. हा ते व्यवस्थित टाकते, ते डुप्लिकेट वस्तू नाही वापरीत. काय तू गावात नाहीये? आलाच नाही? अरे तुला मी फोन सांग करून सांगितलं होतं ना कूलर नाही म्हणून, आणि कूलर नाही इथं. तू नाही नेला? बर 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 ठीक आहे. हा अयो, बंट तर बाहेरगावी गेला होता, अजून आलाच नाही, म्हणजे गावातच नाही. मग कूलर नेला कोणी? चोरीला तर नाही गेला ना कूलर? बाई एवढं महागा मोलाचं कूलर कोणी नेला असन बरं? मला आहे ना आता आहे ना पोलीस स्टेशनला कंप्लीटच द्यावं लागेल. बघतेच काय बाई कोणी नेला असन कूलर. मी तर पोराला झोप नाही माझी रात्रभर.
अय नंदिनी,
सरपंच अहो चोऱ्या व्हायला लागल्या गावात, चोऱ्या.
काय बडबड करत चालली? चोऱ्या?
तुमचं लक्ष आहे का गावात? अहो माझ्या घराच्या बाहेर मी कूलर रात्री काढून ठेवला, बिघडला होता.
हा हा
एक तर पोरग माझं रात्रभर झोपलं नाही माहिती का.
बर,
मला ते बंट्याला फोन करून सांगते कूलर घेऊन जा नीट करू ना.
कूलर चोरीला गेलं काय?
कूलर उचलून कोण नेलं काय माहिती बाई. माझं माहेरचं कूलर अहो जीवा भावाचं, माझ्या आत्याने लग्नात मला दिलत, दोनदा रिपेअर केला.
हा,
आमचे म्हणत होते नवीन आणतो, म्हटलं नको माझं माहेरचं आहे, मी जपून जपून ठेवलं त्याला, नेमकं कोणी नेलं चोरी.
तुझ्या लग्नाला सात आठ वर्ष झाले मला वाटतं ना? हा, असं?
हा आठ वर्ष झालेत. बघा ना किती जपलं मी त्याला, होतं कमी किमतीचं पण अहो, आपल्या घराच्या बाहेर भिंतीला लावून ठेवलं होतं.
हा, आणि कुठं ठेवलं तू?
मला वाटलं बंट्या येईन आणि घेऊन जाईन.
हा हा,
बंट्याला फोन केला तर म्हणतो मी नेलंच नाही.
बंट्या मला गावात नाही दिसला राव आज.
नाही गावात नाही, तो गावाला गेला होता कुठेतरी.
असं का?
हा हा ना, बघा ना आपल्या गावात चोऱ्या व्हायला लागल्या.
बाबा चोरीला गेलो. मग कुठं बडबड करत चालली मग?
मी आज चाललो होते पोलीस स्टेशनला कंप्लीट द्यायला.
अरे काय आता जुनं कूलर चोराचं आता नाही, कंप्लेंट तर द्यायलाच पाहिजे, ते बरोबर आहे तुझं म्हणणं बरं का. कंप्लेंट देऊन टाक, पण अवघड कंडिशन आहे बघ. काय चोर चोरी करतील याचा तपास नाही. आता काय करीन त्या कूलरचं?
काय अहो कूलर पुराणा लोकांना.
एक तर बिघडलेलं कूलर, काय करीन त्याचं?
मग बाई का मी आज आतापर्यंत ऐकलं होतं सोनं चोरीला गेले, दागिने गेले, पैसे, आता कूलर पुराणा प्लास्टिक चोरायला लागले लोक.
हा, विकेन भा भांगारमध्ये विकेन, आणि काय करायचं? हा नाही, आता हल्ली पै पैसे आता कमी चोरा, चोर पैसे चोरणार नाही राहिले आता. सगळं फोन पे गुगल पे झालंय ना, कोणाकडे पैसेच नसतात खिशात, त्याच्यामुळे त्या चोऱ्या झाल्या बरं कमी.
हा बरोबर,
आता बघ ना, भुरटा चोर असेल नक्कीच, भुरटा.
खरंच ना आपल्या गावात असं कोणी बी नाही हो सरपंच.
हा, हम्म, कोणीतरी पेताड घाताळला असेल. अरे नक्कीच माझा अंदाज खरा ठरणार आहे तुला.
काय माहिती बाई, पण
बघ, पेताड घाताळच असणार आहे.
ते कोणी असो
चांगला चोर काय येईल ते भंगार कूलर नेईन.
ते कोणी असो त्याला तर शोधणारच, पण कंप्लेंट पण करणार आहे मी त्याच्याबद्दल.
हा,
असं थोडी असतं बाहेर काय दिसलं म्हणून उचलून न्यायचं असतं काय.
कंप्लेंट द्यायला चालली ना मग?
हा
दे कंप्लेंट, जाऊ दे मरू दे, कंप्लेंट दे.
पण अं, तरी पण मला जर कोणी जर दिसलं तर बघतो, म्हणजे असं चौकशी करतो मी.
हा.
हा
हा तुम्ही तुमचं कसं तुम्हाला माहिती आहे जरा गावातलं चौकशी करा तेवढं बघा.
हा
माझं माहेरचं होतं अहो, लय जीव आहे माझा त्याच्यात, काय सांगू.
बर बर बर.
माझं पोरग सुद्धा सवय लागली पण त्याच्याशिवाय झोपत नाही ते.
असं
हा अयो
काय चाललं सरपंच? नमस्कार.
काय नाही, काय हवालदार, अरे काय गावात चोऱ्या व्हायला लागल्या, काय करता तुम्ही?
काय नाही, आता सुट्टी झाली, जेवायला चाललोय मी घरी.
बरं झाले
जेवायला चालले?
हा.
हवालदार इथंच भेटले, मी तिकडच येत होते तुमच्याकडं.
अरे ते नंदिनीचं कूलर चुलीवर गेलं.
कूलर गेलाय?
कूलर
ते
कधी?
माझं माहेरच
कधी गेलाय?
कधी गेलं?
सकाळी गेलं, रात्री बाहेर काढून ठेवलं होतं.
आयलं
किती वर्ष झाले ते नवी आणून? किती वर्ष झाले?
ते माझं माहेरचं होतं हो, लग्नात माझ्या आत्याने दिलेलं.
लग्नाला दिलेलं होतं तिला.
अच्छा, लग्नाचं.
हा
आता ते जाऊ द्या, काही काय ना, कूलर गेलंय तेवढी कंप्लेंट घ्या बरं का, आणि चोराचा शोध लावा.
हा.
आणि तसं मला पण कोणी जर दिसलं ना, कूलर कोण नेणार आहे, भुरटा चोर असणार आहे.
बुरटा चोरच नेणार आहे.
किती मोठं होतं?
केवढ्याच होत असं?
इ- एवढं आता लग्न एवढंच होतं अहो.
अरे छोटं होतं मग. छोटं काय असेल पण
लग्नात भेट वस्तू आलेली आपण किंमत थोडी विचारतो ना,
नाही नाही, त्याची
नाही नाही,
दिलेल्याचं मन बघायचं असतं ना.
किंमत करायची नाही. भेट दिली म्हणजे त्याची किंमत करायची नाही, बरोबर आहे.
मग पण ते माझ्यासाठी खूप महत्वाचं हो.
तिचा जीव होता त्याच्यामध्ये.
हा लय लय माझा जीवा माहेरचं कूलर आहे माझं ते.
हाय का? एक काम करा, जेवण आले का तेवढी कंप्लेंट नोंदवायला लावा. हा, आणि दुसरा विषय जरा लक्ष ठेवा चोराकडं बरं का.
चालेल.
मी पण बघतो कोणी भेटत काय.
गाव
हा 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 नाही नाही
जाता येतं काही असं मी तुम्ही तर सांगतातच, मी भरपूर लक्ष देतोय, पण एखादा असं पेतड पितड असेल.
नक्की दुसरं कोण असायचं. चला जेवायला चालले का नंदिनी, तू जाय घरी आणि मग ते पोलीस स्टेशनला येतील तेवढं मग कंप्लेंट देऊन टाक.
हा
हा आता तिथं हवालदार असतील तुमचे, पण जाऊ
चालतंय चालतंय, पण नक्की शोध लावा.
हा, आहेत ना.
दे आता हे कसे ओळखीचे गावातले ना, ते येतील जेवण करून.
हा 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 चाल
चालतं, किती वाजता बोलायचं?
बोलवा एक तास तासाने.
चार वाजता. चार वाजता जा म्हणून चालल्यावर चार वाजता जा, जे तेवढी कंप्लेंट आहे.
बरोबर बघा बर का
चला
येतो मग.
तेवढं,
मी चाललो तिकडं.
हा.
हा हा मी लक्ष ठेवतो.
आणि तुम्ही लक्ष ठेवा. हा हा चालतंय.
चालेल चालेल.
पत नाही झाले नीट कटात पत नाही दिली. आता काय करायचं?
हे काय काय ती?
हो.
अरे हो, अरे काय निवांत बसलाय तू, टेन्शन आलंय का तुला सायकलीचं?
पत नाही दिली.
पैसे नाही दिले?
हो.
अ, पैसे मला माग ना, माझ्याकडे लय पैसे आहेत.
आता नीट करू पत नाही दिली.
त्याला नीट नाही, बरं झालं ती दिसली नाही, ती विकली असती मी. हा मी काय म्हणतो, चल तुला जरा करंट मध्ये आणतो, म्हणजे तू जरा मग बापाला म्हणशील पैसे दे,
आहे. हा. पसंत दिली नाही.
मग तसं देणार नाही.
हो.
घ्यायची का थोडी?
हो.
घ्यायची? अरे तुला आदतच नाही घ्यायची थोडी, हो म्हणतो.
हो.
हा मग तुला माहिती आहे का पैसे कसं काय आले माहिती
हां. हां. पत काम.
का? काम हे मी काम हा बघ मला किती लागायचे बघ, आणि दररोजचे दोन तीन क्वार्टर होते, पण आज एवढे आहेत का दोन तीन पेक्षा जास्त झालेले आहेत आज.
हो.
काल नंदिनी कंप्लेंट दिली, आता तिचं आपल्याला बघावंच लागणार आहे. ती म्हणे मीच शोध लावते, तिला काही लागणार आहे शोध. आईला इकडे दिसतेत मला हे दोन जण दिसतेत गड्या. हम्म जाऊन बघतोच मी.
तुला सांगतो, अरे असं डोकं माझं लय आउट झालतो, कारण पैसेच नव्हते मला क्वार्टर आणायला. गेलो मी असं इकडे तिकडे हुडकीत हुडकीत गेलो, एक बांगल्या पैसे गेलो बघ, कूलर दिसलं होतं बाहेर, असं पांढरा चकचकीत होतं, जरा जुनं होतं पण जरा वजन चांगलं होतं त्याचं, माहिती का? अरे चारशे रुपये आले, चारशे टाकलं भंगार तिकून. मला काय करायचंय, तो मला विचारत होता चालू आहे का, मला काय करायचं म्हणलं चालू असं नाही तर तिकडं तू पैसे किती देतो सांग. पैसे घेतले, क्वार्टर पेलो मस्तपैकी. आणि तुला सांगतो मी असंच करतो, मला जर पैसे लागले ना माझ्या लय मोठ्याला चोऱ्या नाही करीत. बरं तुझी सायकल दिसली नाही तर तीच पहिली उडवली असती माहिती का. मग आणि उडवून टाकलं कूलर मी. हा आता पण मी कोणाला सापडलो नाही, हा, कोणाची हिंमत नाही मला असे हात लावायचे हात, माहिती का? हा कसं हुशारीने काम करावं लागतं, कोणाची हिंमत नाही. अय
काय रे,
काय आलं कोण आहे?
काय सायकल चोरतो का?
नाही नाही, <laughs> रिपेअरला न्यायची आम्हाला.
हाय रे, रिपेअरला?
हा
मी सगळं ऐकलंय.
हा न्यायची ना रिपेअरला, ते नसतं तर मग कवाच उडवली असती. काय ऐकलं तुम्ही?
काय ऐकलंय? कूलर नेलं, इकलं.
नाही कूलर नाही, माझ्या घरचं बिघडलं होतं ते.
नाही ना, ती माझ्याकडे कंप्लीट आलेली. चला तिकडे चला.
अहो पण अहो जा-
थांबा थांबा थांबा, इकडून हळू चला, लय गचपणा तुम्ही बसलेत. हा चला.
नाही जरा, अहो पण थांबा, पण तुम्ही मला कोण पकडलं, तुम्ही कोण आहे?
कोण आहे? माणूस आहे, दिसत नाही का?
हा, माणूस आहे, मग सोडा ना काय मला, असं कुठं कोणी पकडत असते कोणाला?
अरे नालायका, त्या बाईचं कूलर घेऊन गेला चोरीला. मी पोलीस आहे.
अ- काय?
पोलीस.
अहो नाही साहेब, मी नाही कुठं नाही, तुम्हाला कसं काय कोणी काहीतरी खोटं सांगितलं असेल.
खोटं नाही, चल तिकडं चल.
अ-
म्हणजे ते चारशेला इकलं म्हणे.
अहो साहेब पण आता माझ्याकडे नाही ते.
अरे तू पैसे घेतले, चारशेला विकलं ते घे आणि ते पैसे दे, पैसे दे आणि कूलर घेऊ.
अहो साहेब काय एवढा मोठा गुन्हा केला की मी?
अरे गुन्हा छोटा मोठा म्हणजे गुन्हा म्हणजे गुन्हाच असतो, कळतं का तुला?
अहो थोडी अडचण होती म्हणून सा- साहेब इथून पुढे नाही करणार मी.
चल.
अहो इथून पुढे नाही करणार, ऐका ना साहेब, अहो इथून पुढे नाही करीत.
काय बाई, एवढं शोधलं तरी तपास नाही.
मम्मी, कूलर कधी येणार आहे? पहिला टाकले.
अरे येणार आहे बाबा, टाकले रिपेअरला दुकानात, टाइम लागतो तिथं. जा, आलं की मी तुला सांगते. काय बाई, पोरग दिवसा झोपाना, रात्री झोपाना कूलर शिवाय. आता पोलिसांना मग सांगितलंय, लावला की नाही शोध काय माहिती. आपण तर कुठं शोधायचं बाई, ते काय आपलं काम आहे काय बाई? माझं माहेरचं जीवाभावाचं कूलर, आत्याला काय सांगणार, चोरीला गेलं. ती म्हणा असं जपून ठेवलं तू माझी दिलेली वस्तू. काय करावं बाई, मला तर करमनाच.
कुठं शोधावा? सरपंचांनी बघितलं का नाही बघितलं कुठं?
चला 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 चला.
अहो साहेब, अहो काय ब- अहो काय
बाई, हे बघा, हे चोर आणले.
अयो, हे चोर आहे का? अय, कूलर दे माझं, कूलर दे.
आ यो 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 ते योच.
कुठं ठेवलं? अरे मी लाजवाने हसतो काय? कूलर दे माझ.
बाई, तो नाही, ह्यो आहे खरा.
यो
हा.
अहो
का रे, लाज नाही वाटत का तुला? कूलर पुराणा का आता?
अहो
अरे माहेरचा होता माझा, आत्याने दिला होता मला. काय सांगणार मी तिला चोरीला? तू नेला, केवढ्याला विकला सांग, सांग केवढ्याला विकला?
अहो अहो, तसं नाही ऐक, अहो तसं नाही, मला काय मला काय माहित त्याच्यावर लि- होतं की तुमच्या आत्याने दिलं म्हणून लिहिलेलं असतं, नेलं नसतं ना मी.
मारू नका बाई, मारू नका.
अरे पण असं थोडी आहे का एखाद्याने दिलं म्हणून लिहावंच लागत? एखाद्या प्रेमाचं असतं ना भेटवस्तू. तुला लज कशी वाटली नाही रे?
अहो मला लय गरज होती हो पैसे.
मला बी लय गरज आहे कूलरची. माझं पोरग झोपत नाही माहिती का तुझ्यापेक्षा ना. कितीला? अरे चारशे पाचशे रुपयाची गरज होती ना, मला सांगितलं असते मी दिले असते. माझ्या घरी काहीतरी काम केलं असतं. कूलर घ्यायची काय गरज होती तुला?
मारू नका बाई, नका मारू.
आता नाही माझ्याकडे कूलर कुठून, मग आता खिशात घालून मग
कुठं कुठं टाकला?
आणून देईन ते.
कुठं टाकला?
ऐकला
असं कसं विकला तू सांग सांग.
बाई, हाणू नका.
मग काय करू याची?
म- अहो, मी म्हणतोय मी पोलीस आहे, मी आण म्हणजे आपल्या गावचा होता म्हणून मी आपला समंजसपणाने आणलंय.
अहो त्याने खुशाल कूलर विकला, मग काय करू त्याचं? मला आहे ना तोच कूलर पाहिजे, तसाच नाही तोच पाहिजे मला. काही करायला सांगा त्याला.
मारू नका बाई, त्याला मारू नका.
आता
मला इतका राग येऊ राहिला.
पोलिसासमोर मारत नसते. मी तुम- तुमच्या ओळखीचा, म्हणजे तुमच्या गावचा आणला इथं फक्त दाखवायला. मीच तिकडे घेऊन जाणार होतो.
अहो कशाला आता तिकडे ते का असं मिटून टाकून इथं.
कशाला? मला कूलर पाहिजे.
मग कूलर पाहिजे काय? आता ठेवलाय की नाही काय माहिती ना.
दे बरं आणून, दे आणून.
आता अहो साहेब आता काय माहिती.
मला आहे ना,
मग तिकडे तुला पोलीस नाही इथंच आ.
नाही नाही, मी पोलीस स्टेशन काय आला, मी करतो काहीतरी सोय.
हा मला जो कूलर विकलाय ना तो तोच पाहिजे, नाही तर ना पोलीस स्टेशनला जाऊन याला चांगला चोपा.
आ, या मोबाईलचं बी कळत नाही मला.
कशाला वापरतो?
म- माझं नाही तो.
चोरीचा आहे काय ते पण?
असंच गेलतो भांगाराला तर त्याचाच आणलं होतं. पण सिम कार्ड माझं आहे, सिम कार्ड माझं आहे.
मग हे चोरीचाच का?
अहो हवालदार साहेब
आहे, नाही
मग तुला न्यावंच लागतं काय तिकडं?
नाही नाही, कशाला मी लावतो.
ऐका, आपल्या गावात एवढा मोठा गुंड चोर हिंडू राहिलाय, तुम्ही सोडू नका त्याला, टाका आतमध्ये.
मोठं नाही, मोठं बुरटा आहे मी, बुरटा बारका मोठं काय.
तोंडावरूनच दिसतंय भुलटाय तू.
हॅलो बायको,
बायको आहे का स्वतःची का चोरून आणली ती बी?
नाही माझी बायको.
नेऊ का मी पोलीस स्टेशनला?
आवड नको दा म्हणा. अगं बोल की पटकेस, झोपली आता झोपाची वेळ आहे का? मी अडचणीत आहे. मारू दे तसंच. अगं नाही मारलं मला, मी काही केलं नाही. ते साहेब आले, साहेब मला धरून घेऊन चाललेत. अगं ते तेवढं भांगारवाल्याच्या दुकानात जायचं.
कूलरचं बोल.
हा भांगारवाल्या दुकानात जायचं आणि ते कूलर बघ काल रिपेअरला टाकला होता मी मित्राचा, तो रिटर्न आणायचा आहे. चालू होता तो. नाही चोरलेला नव्हता मी, नाही मित्रच होता. मला वाटलं खराब झालं म्हणून मी तिकडे दिलं. हजार रुपये दे.
हा चालते.
हजार रुपयात विक- हजार रुपयात विकला तू माझं माहेरचा कूलर?
नाही चारशे रुपये.
बाई फक्त चारशे ला. अरे माझ्या माहेरचा कूलरची ही किंमत केली तू, तुला तोंडात चारशे फटके देईन ना असे.
बाई मारू नका.
नाही, माझ्या बायकोकडे लई आहे, तिच्या माहेर कमीच नाही.
मग
पण ते काय झाले, मला सवय लागली हो अशी चालता चालता वस्तू उचलायची निघून टाकायची. मग काय नाही, इथून पुढे नाही करणार साहेब.
काय सवय असावी माणसाच्या अंगात? आ
ती देईन ना माझ्या बायको आल्यावर, तिथे काय असं मिटून टाकू.
नाही नाही, तू माझ्या ताब्यात आहे आता. तू बायकोला सांगितलं कूलर आणून ठेव, मग सोडेन तुला.
नाही इथं नाही, तिकडं.
आणि तुम्ही पण इथंच राहा.
मी इथंच आहे.
हा
तुझी बायको येते ना?
आ- आ- इथं नाही, तिकडे जावं लागेल साहेब.
कूलर आता तू आहे ना माझ्या इथं हाय, काय म्हणतात त्याला, गिरवी गिरवी. जसं कूलर आला तसं मी तुला सोडून देईन.
ते भांगारवाला ते असे अं, धंद्यात गद्दारी करीत नाही, मला बघितल्याशिवाय देणार नाही माझ्या बायकोला बी. त्यो जुनी ओळख ना आमची.
तुझी बायको बी हा धंदा करते का?
नाही मग तिला ओळखीत नाही ना त्यो. मग आता मी दिलं म्हणून ती मला देणार नाही. मला जावं लागेल नाही इथून साहेब.
नाही नाही, हवालदार साहेब तो सोबत येणार.
म- मग त्यांना घेऊन जातो.
हा
मग तुम्ही सांगू नका फक्त.
नाही, मी पण येतो. कुठे दिला ते घेऊन येतो आपण.
हा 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 मी मुद्दाम
ते बाईचं देऊन टाक. तिचा माहेरचा आहे, म्हणजे तिचं आईनी बापानी दिलेला आहे तिला, आत्याने दिलेला आहे.
आत्यानी. हा
देतो देतो ना साहेब, मी कुठं नाही म्हणलो.
लग्नातली भेट आहे ती. तुला नालाय का अशी चोऱ्या करू नको ना,
तुम्ही याला सोडू नका बर का.
इथून पुढे नाही करीत.
गावात तरी नको ना करू.
अहो चुकलं साहेब, इथून पुढे नाही क- करीत मी काही.
कूलर देणार आहे ना, कूलर दिली तरी तुझी केस आहे ना द्यायला, म्हणजे पोलीस स्टेशनला केस झालेलीच आहे तुझी,
अहो अहो
टाका आताच टाका त्याला.
केस झालेलीच आहे.
मी इथून पुढे नाही करीत ना, मी देतो कूलर बी आणून देतो.
कूलर आणून दे आणि तिकडं म्हणजे आपल्याला म्हणजे उद्या म्हणजे कूलर आणून दे आणि मग तिकडे ये तू, म्हणजे ना का.
म- वाटलं तर
उद्या नाही, आजच पाहिजे मला.
मी आत्ताच आणून देतो.
हा, आत्ताच आणून दे,
पोरग झोपत नाही माझं.
अहो नाही देतो आणून.
दे आणून कूलर तू आणि चल तू.
अहो.
परत मला बघावं लागेल अजून किती चोऱ्या केल्यात.
सोडू नका हवालदार साहेब त्याला कूलर घेतल्याशिवाय. तू जा ना बाबा. बरं झालं बाई भेटला. आता माझं पोरग झोपण शांत. तरी पण आला कुठे अजून घरी? येऊस तर वाटच बघावं लागन.